व्हिडिओ नंबर 177. चला तर सुरू करूया आणि बघूया आज काय विषय आहे ते, माहिती मिळते ते. मित्रांनो, आजची माहिती ही जरा वेगळीच आहे आणि तरीसुद्धा ती आवश्यक आहे, पण बघूया आपण काय ते. 10 क्रूर सत्य आहेत जी प्रत्येकाने ऐकणे आवश्यक आहे. काय सत्य आहेत? जीवनातील 10 सत्य अशी आहेत की प्रत्येकाने ऐकणे आवश्यक आहे आणि ती माहीत करून घेणे जरुरीचे आहे. तर बघूया काय ते. तुमची भौतिक संपत्ती तुम्हाला अधिक चांगली किंवा आनंदी व्यक्ती बनवणार नाही. तुम्ही जरी भाग्यवान व्यक्तीपैकी एक असाल ज्याने त्याची भौतिकवादी स्वप्ने साध्य केली, पैसा फक्त तेच वाढवतो जे आधीपासूनच होते. विषय पहिला. दुसरा, आनंद शोधण्याचा तुमचा ध्यासच त्याची प्राप्ती रोखतो. आनंद शोधण्याचा तुमचा ध्यासच त्याची प्राप्ती रोखतो. अरे बापरे, काय बघूया. आनंद तुमच्या जीवनात नेहमीच असतो. आनंद तुमच्या जीवनात नेहमीच असतो, फक्त त्याच्याशी जोडणे आणि तो तुमच्यामधून वाहू देणे ही एक आव्हानात्मक बाब आहे. बघा मित्रांनो, विचार करा कशा काय गोष्टी आहेत ते. पैसा दान करणे वेळ देणगी देण्यापेक्षा कमी करते. पैसा दान करणे वेळ देणगी देण्यापेक्षा कमी करते. काय याचा अर्थ बघूया. तुमचा वेळ देणे हा तुमची समज बदलण्याचा आणि तुमच्यासाठी आणि इतरांसाठी कायमस्वरूपी स्मृती निर्माण करण्याचा एक मार्ग आहे. काय? तुमचा वेळ देणे हा तुमची समज बदलण्याचा आणि तुमच्यासाठी आणि इतरांसाठी कायमस्वरूपी स्मृती तयार करण्याचा एक मार्ग आहे. स्मृती. तुम्ही प्रत्येकाला आनंदी करू शकत नाही आणि जर तुम्ही प्रयत्न केले तर तुम्ही स्वतःला गमवाल. तुम्ही प्रत्येकाला आनंदी करू शकत नाही आणि जर तुम्ही प्रयत्न केले तर तुम्ही स्वतःला गमवाल. कसं ते बघूया. संतुष्ट करण्याचा प्रयत्न करणे थांबवा आणि तुमची मूल्ये, तत्वे आणि स्वायत्तता याचा आदर करणे सुरू करा. Very good.
पुढे बघूया मित्रांनो. सातत्यपूर्ण प्रयत्न. सातत्यपूर्ण प्रयत्न आणि अभ्यासाशिवाय तुमच्या प्रतिभेचा अर्थ काहीच नाही. जगातील काही प्रतिभावान लोक त्यांच्या पालकांच्या तळघरातून कधीही बाहेर पडत नाहीत. Very good. तुमचे जीवन किती कठीण आहे याची कोणतीही चर्चा करत नाही आणि तुम्ही तुमच्या जीवनाच्या कथेचे लेखक आहात. तुमचे जीवन किती कठीण आहे याची कोणतीही पर्वा करत नाही आणि तुम्ही तुमच्या जीवनाचा कथेचे लेखक आहात. कसं? तुम्हाला सहानुभूती देण्यासाठी लोक शोधणे थांबवा. अरे बापरे! तुम्हाला सहानुभूती देण्यासाठी लोक बघणे थांबवा आणि तुम्हाला वाचवायची असलेली जीवनकथा तयार करा. बापरे, कठीण आहे. स्वतःमध्ये गुंतवणूक करणे स्वार्थी नाही. स्वतःमध्ये गुंतवणूक करणे स्वार्थी नाही. तुम्ही करू शकता, ही सर्वात फायदेशीर गोष्ट आहे. काय? तुमच्या शेजारी बसलेल्या व्यक्तीला वाचवण्यासाठी तुम्हाला स्वतःचा गॅस मास्क लावावा लागेल. वेळ ही तुमची सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. तुम्ही ती स्वतः खर्च करता, याला तुम्ही प्राधान्य दिले पाहिजे. तुमच्याकडे असलेल्या वेळेत तुम्ही काय कराल हे आठवण्याची शक्ती आणि जबाबदारी तुमच्याकडे आहे. त्यामुळे हुशारीने निवड करा. Very good. तुमच्या मृत्यूशय्येवर तुमचे यश आणि अपयश याने काही फरक पडणार नाही. बापरे! जेव्हा तुमची वेळ वा वास्तवातून बदलण्याची वेळ आली असेल तेव्हा तुम्ही त्या वाढीचा विचार करणार नाही. तुम्ही बनलेल्या नात्याबद्दल तुम्ही विचार करत असाल, म्हणून त्यानुसार वागायला सुरुवात करा. आणि एक शेवटचा मुद्दा मित्रांनो, तुम्ही मरणार आहात याची कल्पना तुम्हाला कधीच येणार नाही. म्हणूनच आपण अजिंक्य आहोत असे ढोंग करणे थांबवा. Very good. तुमच्या स्वतःच्या मृत्यूची वस्तुस्थिती मान्य करा. बापरे! आणि नंतर तुमच्या जीवनाची रचना अधिक अर्थपूर्ण पद्धतीने करण्यास सुरुवात करा. Very good. एकदम चांगला मुद्दा शेवटचा. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार मित्रांनो, जय हिंद.